आता आलो आहे चर्चा चालू आहे आणि मला वाटतं आता आमचे नेते गिरीशभाऊ असतील आमदार गुलाब असतील त्यांच्याशी बोलून मी आता बाहेर आता बाहेरच आपण आम्हाला गाठलेलं आहे मी आता मध्ये गेलो नाही पण जे होतं निवडणूक म्हणजे चांगलं होत असतं त्यामुळे त्याच्यातला चांगलातला एक भाग असेल याच्यामध्ये असेल ना मी म्हणतो इलेक्शनमध्ये चांगल्या गोष्टी करण्याचा माणूस प्रत्येक प्रयत्न करते यातली एक चांगली गोष्ट आहे काय चांगली गोष्ट आहे अरे प्रवेश करणं म्हणजे चांगली ना। ना गोष्ट आहे शंभर टक्के आम्हालाही फायदा होईल ग्रामीणला गुलाब होणं सुद्धा फाईल फायद। जिल्ह्यामध्ये फायदा होईल कारण जिल्हा अध्यक्ष म्हटलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांची टीम तयार असते आणि अध्यक्षपद ज्याला मिळतं की ज्याच्यामध्ये काहीतरी काम करण्याची धमक असते त्याला जिल्हापद मिळतं आणि मला वाटतं जिल्हापद आपल्या एखाद्या पक्षाचा जिल्हा अध्यक्ष जेव्हा येतो त्यावेळेला मला वाटतं एक चांगला पक्षाला पॉझिटिव्ह गोष्ट होऊ शकते संघटना बळकटीसाठी नक्कीच शिंदे शिवसेनेला मदत होऊ शकते मामा भाषांबरोबर कधीही असतो कधी भाच्यापासून दूर गेलेच नाही मामा कायम बरोबर असता काही चिंता करायचं कारण नाही शंभर टक्के जिल्हा अध्यक्ष मोठं पद असतं जिल्हा अध्यक्ष ज्या निवडणुकीच्या पहिल्या दिवशी उद्या मतदार जर सोडून जात असेल नक्कीच संघटना खेळ होऊ शकते त्याच्यातूनच म्हणजे संघटनेत जे संघटनेचे दखल घेतली जात नाही त्यावेळेला जा अध्यक्ष कोणी पद सोडतो त्या गोष्टीला त्याच्यामुळे नक्कीच मोठं खिंडार पडू शकतं त्याच्यात